नमस्कार, मी आशुतोष सुधाकर कुलकर्णी. पंचवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आपल्या केक अँड बेक कॅफे येथे फ्री पेस्ट्री इव्हेंट ठेवण्यात आलेला आहे. तुम्ही अ, जे म्हणजे सिंधुदुर्ग म्हणा किंवा कुडाळमध्ये म्हणा, जे पेस्ट्री लवर आहेत किंवा केक लवर आहेत, त्यांच्यासाठी विशेष पर्वणी आहे. तुम्ही आवर्जून या आणि ह्या ऑफरचा आमचा लाभ घ्या.
बरं, फ्री फ्री पेस्ट्री ऑफर म्हणजे नेमकं काय?
फ्री पेस्ट्री म्हणजे तुम्ही इथे येऊन हव्या तेवढ्या फ्री पेस्ट्री खाऊ शकता. म्हणजे असं नाहीये की फक्त काही आमच्याकडनं घेतलं पाहिजे किंवा काही. तुम्ही नुसते आलात तरी आम्ही तुम्हाला सर्व करणार. एक असेल, दोन असेल, तुम्ही कितीही घेऊ शकता.
बरं, किती अनलिमिटेड आहे ते? एक माणूस किती खाऊ शकतो असं आहे?
अनलिमिटेड आहे. एक माणूस किती घेऊ शकतो.
बरं, एका
फक्त पार्सल नेता येऊ शकणार नाही आणि इथे आमच्याकडे सोय आहे, तिथे तुम्हाला बसून खावं लागणार.
अं, बरं, एका माणसासोबत सोबत फॅमिली जरी आली, कुटुंब जरी आलं तरी चालून जाईल?
हो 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 हो.
बरं, ही ऑफर किती वेळ असणार आहे? सकाळपासून पूर्ण रात्रीपर्यंत की कसं काय?
नाही, संध्याकाळी पाच वाजता सुरू होईल, ती रात्री दहा अकरा पर्यंत सुरू असेल.
बरं, अगदी शेवटचा प्रश्न, इकडचा पत्ता आणि संपर्क.
Cake and bake cafe, Kudal police स्टेशनच्या समोर, धैर्यशील प्राईड बिल्डिंग, कुडाळ वेंगुर्ला रोड आणि कॉन्टॅक्ट नंबर आहे seven double eight seven nine eight seven double three six.